नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग आता आम्ही सकाळी सकाळी निघालोय पावडर मारायला. बागेत खूप चिखल आहे, पाणी साचलेले, त्यातच आम्हाला पावडर मारायची. मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. खूपच पाऊस झालाय ना, मग बागेत गेल्यानंतर पाय दिला का गुडघ्यापर्यंत पाय गपकन असा खाली जातो.
हे बघा, आता नळीतलं पाणी काढून देऊ राहिलंय. पावडर आली का गण जोडायचं आणि लगेच पावडर चालू करायची. थोडंसं. चला, आता पावडर सुरू होत आहे.
काल आम्ही एकच गण जोडला होता, त्यामुळे पावडरला खूप वेळ वेळ लागला. वेळ लागला तर पाऊस पण चालू झाला होता. मग ते बोलले की उद्या आपण दोन गण लावू. मग आम्ही आज आहे ना दोन गण लावले, तिकडनं ते आणि इकडनं मी. मग अण्णा त्यांच्या मागं नळी ओढते, नळी पण ओढत नाही ना, मग माझ्या मागं मुली नळी ओढते. मग आम्ही पटकन अशी पावडर मारून घेतली दोन गण लावून. कोणाला जर बागेविषयी माहिती नसेल तर नक्की श्रीच्या पप्पांना विचारा बागेविषयी माहिती. ते सर्व त्यांना सगळ्या पावडरी कोणती कोणत्या रोगावर मारायची हे सगळ्या पावडरीविषयी त्यांना माहिती आहे. तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. आसपासचे लोक पण त्यांना विचारत राहता का आज कोणती पावडर मारू कोणती नाही. सकाळी उठल्यापासून त्यांना फोन चालू राहता का आज कोणती पावडर मारू, काय मारू, किती प्रमाणात घेऊ. तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की विचारू शकता.
चला मग आता थोडं पावडर बंद केली पाणी वगैरे पिण्यासाठी. मग इथं शेजारी आप्पा ट्रॅक्टरनी पावडर मारत होते, त्यांचं ट्रॅक्टर अटकून बसलाय. मग आम्ही तो बघायला चाललोय. आम्ही हातानेच पावडर मारत होतो, पण आप्पाच्या बागात पाणी साचेल, त्यांना वाटलं पाण्यामध्ये तरी चालेल ट्रॅक्टर, पण तो पाण्यामध्ये पण नाही चालला, तो बसला अटकून. मग आता ते किती वेळचे काढते पण निघतच नाही. मग दीदीला म्हटलं की चला आपण दोघी जाऊ, बघून येऊ कसा अटकलाय. थोडं श्रीचे पप्पा पण गेले, ते म्हटले की मी पण येतो, चला मग तुमच्या बरोबर. ते चालले पुढे, आम्ही चाललोय त्यांच्या मागे. बाई, हा का ट्रॅक्टर घेतलाय का काय? बघा आप्पाचा ट्रॅक्टर पूर्ण खाली अर्धा चिखलामध्ये गेला, एवढा अटकून बसलाय खाली तो. आता आम्ही दोघं प्रयत्न करतोय काढायचा, निघतोय. ट्रॅक्टर काय निघाला नाही, मग आम्ही चाललोय आमची आमची पावडर मारायला परत. असं होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.